राज्यातील नगरपरिषदा, नगरपंचायत, त्याचबरोबर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ मतदारसंघ विशेष असा ठरतो. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून आपल्याला परिवर्तन पाहायला मिळालं. या विधानसभा मतदारसंघातून राजू खरे हे निवडून आलेले आहेत. त्यांची भूमिका येणाऱ्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्याचबरोबर नगर परिषदेच्या निवडणुकीत महत्त्वाची अशी राहणार आहे. या मोहोळ विधानसभा मतदारसंघात उत्तर सोलापूर तालुक्यातील जवळपास चोवीस गावांचा समावेश आहे. त्याचबरोबर पंढरपूर तालुक्यातील सतरा गावांचा या मोहोळ मतदारसंघात समावेश आहे. हा या मतदारसंघात राजू खरे यांचा प्रभाव राहणार आहे. जिल्हा परिषद निवडणुका आणि पंचायत समिती निवडणुकीत त्यांची महत्त्वाची अशी भूमिका या मतदारसंघात आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर मोहोळ नगर परिषदेची जी निवडणूक होणार आहे त्यामध्ये देखील त्यांची निर्णायक अशी भूमिका राहणार आहे. राजू खरे हे बौद्ध समाजातून येतात आणि हा जो मोहोळ मतदारसंघ आहे तो राखीव मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघात जवळपास पंचेचाळीस हजार मतदार हे बौद्ध समाजाचे आहेत. त्यामुळे राजू खरे यांची भूमिका ही महत्त्वाची राहणार आहे. निवडून येण्यासाठी जे मतदान आहे ते आमदार राजू खरे यांच्याकडे आहे. विधानसभा जी निवडणूक झाली त्या निवडणुकीत आमदार राजू खरे यांना भरभरून असं मतदान बौद्ध समाजाने केलं होतं आणि तीच भूमिका जिल्हा परिषद पंचायत समितीला राहिली तर जे राजू खरे उमेदवार देणार आहेत त्या ते निवडून येण्याची शक्यता राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त केली जाते. परंतु राजू खरे हे काय भूमिका घेतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बी सी न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.